आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांतीसाठी तिळाचे लाडू. आता आपण घेतलेले आहेत 200 ग्राम शेंगदाणे. जसं जसं मी घेईन तसं तसे तुम्हाला मी सांगत जाईन. ते चांगले चांगले खमंग भाजून घ्यायचे. आता आपण घेतलेले आहेत सफेद तीळ पाव किलो. पहिले ते चांगले भाजून घ्यायचे. त्यानंतर मी टाकणार आहे बिना पॉलिशचे पाव किलो तीळ, असे मिळून अर्धा किलो आहे. पॉलिश तीळ वेगळे भाजायचे आणि बिना पॉलिशचे तीळ आहेत ते वेगळे भाजायचे. पॉलिशचे तीळ नाही तर भाजलेले कळणार नाही आपल्याला, वेगवेगळे भाजायचे. ते चांगले लालसर भाजून घ्यायचे. चांगले लालसर असे भाजून झालेले तीळ आपण आता हे एका भांड्यात काढू. गॅस कमी करूया आणि एका भांड्यात काढू. आपण बिना पॉलिशचे तीळ भाजून घेऊ. हे पण आपण पाव किलो घेतलेले आहेत. हे याच्यापेक्षा चवीला ह्याचे लाडू चांगले लागतात, म्हणून आपण अर्धे अर्धे घेतले. हे पाव किलो, ते पाव किलो. पॉलिशचे तीळ दिसायला चांगले दिसतात, पण ते बिना पॉलिशचे तीळ चवीला चांगले असतात, म्हणून अर्धे अर्धे कधी पण अर्धे अर्धे घ्यायचे. साधे पण ते चांगले ब्राऊन भाजून झालेले आहेत. आता आपण ते पण त्यात मिक्स करू ते. शेंगदाणे मिक्सरमध्ये थोडे बारीक करून घेऊ. साधे तीळ आणि पॉलिशचे तीळ भाजून घेतलेले आहेत. त्यात आपण हे शेंगदाणे पण बारीक केलेले मिक्स करून घेऊ. आपण त्यात थोडंसं डालडा टाकू.
हे चिकी गुळ आहे, पाव किलो आहे. आपण याचे आता पाक बनवू.
आजी काय करते?
अगं मकर संक्रांत आली आहे ना, तिळाचे लाडू बनवते. तू पण बघ कसे बनवायचे ते. आपण त्यात टाकणार वेलची, सुंठ आणि जायफळ असं मिक्स करून मिक्सरमधून घेतलेलं आहे, ते आपण एक चमचा टाकू त्यात. आणि आता आपण ते पाक झालेलं आहे, त्याच्यात हे सगळं एकत्र टाकू. अशा पद्धतीने आपले हे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत.
ॐ ब्रह्मार्पणं ब्रह्महविर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यम्।